शिर्डीत पाटी फुटली. नगराध्यक्ष आरक्षणावर राजकीय फटाके फुटण्यास सुरुवात झाली असून माजी खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या समर्थनात लोणी ते शिर्डी पदयात्रेच्या फलकावरून शिर्डी शहरात राजकारण तापलं असून आगामी शिर्डी नगरपरिषदेच्या नगराध्यक्षपदासाठी अनुसूचित जाती महिला आरक्षण जाहीर झाल्याने शिर्डीतील गुडघ्याला बाशिंग बांधून बसलेल्या भावी नगराध्यक्षांच्या आकांक्षा भुईसपाट झाल्या आहेत. शाळा सुटली, पाटी फुटली. आई, मला दादांनी मारलं. आई, दादांचं वाक्य खरं ठरलं. या बालगीतातील ओळी आता शिर्डी नगरपरिषदेत प्रत्यक्षात उतरल्याची कुजबूज राजकीय वर्तुळात सुरू आहे. नगराध्यक्षपदासाठी अनुसूचित जाती महिला आरक्षण जाहीर झाल्याने अनेक दिग्गज नेत्यांच्या आकांक्षा भुईसपाट झाल्या आहेत. दरम्यान लोणी ते शिर्डी पायी पदयात्रेनिमित्त डॉक्टर सुजयदादा विखे पाटील यांचे सहर्ष स्वागत अशा आशयाचा फलक शिर्डी शहरात माजी नगराध्यक्ष कैलासबापू कोते यांनी लावल्याने राजकीय गल्लीबोळात चर्चेला उधाण आलं आहे. आरक्षणाची सोडत जाहीर होताच शिर्डीतील नगराध्यक्ष पदासाठी अनेकांची स्वप्न मोडीत निघाली. खुला आणि ओबीसी प्रवर्गातील संभाव्य उमेदवारांचा हिरमोड झाला असतानाच कैलासबापू कोते यांच्या फलकामुळे विविध तर्कवितर्कांना उधाण आलं आहे. हे स्वागत की सूचक राजकीय संदेश, असा प्रश्न सध्या प्रत्येक गल्लीबोळात चर्चेचा विषय ठरला आहे. शिर्डीतील साई मंदिर परिसरापासून ते नगरपरिषदेच्या गेटपर्यंत फलक राजकारणाची चर्चा तापली असून पुढील काही दिवसांत या चर्चेला आणखी रंग चढणार हे निश्चित मानलं जात आहे. फलक लागल्याने शिर्डीत राजकारण तापलं असून आगामी राजकारणात नव्या समीकरणांची चाहूल बघायला मिळणार आहे. प्रतिनिधी प्रदीप पाटील, SNEWS_MARATHI वाहिनीच्या बातम्यांकरिता शिर्डी, अहिल्यानगर.